हाय फ्रेंड्स, आम्ही आज सर्व चाललेलो आहे बदलापूर मुळगाव खंडोबा देवाच्या दर्शनाला. हे आमचे साहिल देशमुख आणि त्याच्या बाग आहेत प्रज्योत देशमुख. आता आम्ही सर्व अजून आमचे दोन मेंबर आता कनेक्ट होणार आहेत. हे आमचे बाकीचे मेंबर्स पण आम्हाला आता जॉईन झालेले आहेत. हे आमचे काका देशमुख आणि सर्व तुषार. हे आम्ही पाच जण हे सर्व आम्ही चाललेलो आहे आता बदलापूरला.
एक जण येतोय अजून एक.
अजून एक जण आमचा येत आहे. आम्ही आता निघालो आहे तिथं बदलापूरसाठी. सर्व हे आमचे हे पण आम्हाला आता जोडले गेलेले आहेत.
हा.
पुढच्या इथून आमच्या घरापासून तरी वीस किलोमीटर इथं देवाचं मंदिर आहे ते. आता निघालो आहे तरी आम्हाला एका पाऊण तास आम्हाला पोहोचण्यासाठी लागू शकते. उल्हासनगरचे ट्रॅफिक रस्ते असं खड्डे, त्यामुळे आम्हाला वेळ जाईल. हे निघाल्याबरोबर आम्हाला ही ट्रॅफिक लागलेली आहे उल्हासनगरमध्ये. हे तुम्हाला मी थोड्या वेळाआधी बोललो होतो, कारण खूप इथं इश्यू होत आहे ट्रॅफिकमुळे, त्यामुळे आम्हाला जाण्यात थोडा वेळ होणार. आता आम्ही सर्व कल्याण हायवेला लागलेलो आहे. बदलापूर एंट्री आमची झालेली आहे आणि डाव्या बाजूनी मुळगावकडे आम्ही वळत आहेत सर्व. बाकीचे आमचे मित्रगण मुळगाव गावाकडे आम्ही वळालो. इथून अजून मंदिर आमचं दहा किलोमीटर.
हे काय मस्त नदी इकडं.
आता हे बाजूला तळा पाण्याचा चांगला एक रम्यमय वातावरण. आता आम्ही सर्व वळवली नाक्यात पोहोचलो आहेत आणि इथून आम्ही निघालोय आता वळवली नाक्यावरून.
चलिए चलिए गाइस.
इथून अजून तरी दहा एक किलोमीटर देवाचं स्थान आहे ते. आता आम्ही निघालोय पुढे वळवली नाक्यापासून. इथून आता आम्ही उल्हास नदी जी प्रसिद्ध आहे त्या उल्हास नदीवर पुढे आम्ही हळूहळू चाललेलो आहे. सर्व हे आमचे ओलामध्ये गाणी लावून वाजत गाजत देवाची ओढ ही माणसाला देवाच्या जवळ घेऊनच जाते असं म्हणले जाते. आता आम्ही लवकरच पोहोचणार आहोत. समोरच्या डोंगरावरती देवाचं मंदिर आहे, त्याचा कळसाचं दर्शन ते आम्हाला इथूनच झालेलं आहे. थोड्याच वेळामध्ये आम्ही तिथे पोहोचू. या समोरच्या डोंगरावर देवाचं मंदिर आहे. आम्ही पोहोचतच आहोत. तुम्ही पाहू शकता या समोरच्या डोंगरावर हे देवाचं मंदिर तुम्हाला दिसत असणार. तुम्ही पाहू शकता इथं आम्ही मुळगाव इथे पोहोचलेलो आहे. बाकी आमचे सर्व मित्र इथं पहिलेच येऊन पोहोचलेले आहेत. आता इथं वजंती धाबा इथं मी ब्रेकफास्ट एक टाइमपास काहीतरी खायला थांबलेलो आहे. तर आणि इथे हा नाश्ता वडापाव
दोन दोन पण आहे.
खाऊसाठी वडापावचा नाश्ता इथं खाऊन
द्या मला. बघू शकताय तुम्ही चा पाव वडा आणि चटणी लावून.
वैजयंती ढाबा इथून आम्ही नाश्त्यावर आता निघालो आहे. सरळ सरळ रोड आहे मुळगावमधून आम्हाला मंदिराकडे जायचं आहे.
तर गाईज चला आपण चाललेलो आहे खंडोबाच्या देवळामध्ये. तुम्ही पण लवकर या. आम्ही
तेरा तारखेला इथं देवाचं शिवमुहूर्तावर लग्नाचं आमंत्रण देत आहे आणि आपण इथून निघालोय आता मंदिराकडे. फक्त थोड्या क्षणामध्ये आम्ही मंदिराजवळ पोहोचणार आहोत. हे मुळगावमधून आम्ही गावाच्या गावाच्या रस्त्यामधून आम्ही चाललो आहे. सरळ सरळ रोड मला मंदिरात जाणार आहे. समोरच्या डोंगरावर देवाचं स्थान आहे आणि काही क्षणामध्ये आम्ही त्यांच्या पायथ्याला पोहोचू. हे गावामधून आम्ही आता जात आहे सरळ सरळ. हे तुम्ही पाहू शकता मुळगाव. समोरच्या डोंगराच्या पायथ्याला आम्हाला पोहोचायचं आहे. काही क्षणामध्येच आमचं तिथे पोहोचू. तुम्ही पाहू शकता हे इथून सरळ खंडेराय देवाच्या मंदिराचं कमानी आपण बोलू शकतो याला. आतमध्ये आम्ही शिरलेलो आहे.
गेट गेट
कच्चा रस्ता असल्याने फक्त आम्हाला वाहन स्लो चालवावं लागेल. रोड थोडा खराब अवस्थेत आहे. इथून आम्ही सरळ आतमध्ये चाललेलो आहे. इथून फक्त दोनशे मीटर पुढे जायचं आहे. पाहू शकता इकडे डावी बाजूला शाळा. हे यात्रेकरू मंदिराकडून जाऊन आलेले आहेत. हे रोड तुम्ही पाहू शकता. तर आम्ही सर्वजण इथं पोहोचलेलो आहेत. हे प्रवेशद्वार वरती जाण्यासाठी इथून
तर पाहू शकता आपला कैलासाची कृष्णाजी उर्फ बुधाजी नाना कराळे प्रवेशद्वार इथे आपण आलेलो आहेत. आता खंडोबाच्या देवळात चाललेलो आहेत. आपल्या आहेत हातात आहेत केळी, जे लोकांना आवडत नाही, आपण खाणार आहोत.
वरती जात असताना इथं हे हॉटेल आहे छोटंसं. फुल हार सर्व साहित्य, नारळ वगैरे, देवाचा भंडारा हे सर्व तुम्हाला इथंच घ्यायचं आहे. कारण वरती कुठल्याही वस्तू तुम्हाला भेटू शकत नाही, सर्व तुम्हाला इथंच घेऊन जायचं आहे. तर आता आम्ही इथून निघालो आहे.
तर गाईच चला आपण सुरुवात करत आहेत देवळाकडे जायला. शिड्या चढायला सुरुवात केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपली मुलंही खूप हुशार आहेत, आपल्याला बरोबर जागेवरती त्यांनी लवकरात लवकर आणलेलं आहे. व आपला पाहू शकताय पायथ्याशी आपला मातेचं दर्शन करून आपण निघणार आहोत.
जय मल्हार.
काही झालेलं आहे आपलं मातेचं दर्शन. आता आपण इथून सरळ निघणार आहेत मंदिरावरती आणि फुल एन्जॉय करूया. तुम्ही ब्लॉग मध्ये जोडून राहा. जय महाराष्ट्र. आनंदाचा हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
येलकोट महादेव जय. सदर मंदिराकडे जायला हे दोन रस्ते आहेत, पण तुम्हाला डाव्या बाजूच्या रस्त्यानी मंदिराकडे जायचं आहे. आमचे
उजव्या बाजूचा रस्ता हा बंद केला आहे, तो थोडा पुढे तुटलेला आहे. तर चला आपण सरळ या डाव्या बाजूच्या दिशेने वरती चढूयात आणि पुढे भेटूयात.
त्या कारणास्तव सरळ आमची सर्व मंडळी ही थकलेली आहेत.
थकलेले.
आतापर्यंत फक्त भले जय
बाले की जय, बाले की जय, बाले की जय, बाले की जय.
देवाचा नाव घेत सर्व उत्साहाने वरती चढत आहेत.
येलकोट.
येळकोट येळकोट. इथून आम्हाला पूर्ण या तीनशे पायऱ्यांपासून तर पूर्ण खड्या पायऱ्या आम्हाला चढण्यासाठी आहेत. तसं आमचे काका
चला दाखवतो यांची बकबक, तुम्ही ऐकू नका, काही कामाची नाही ती बकबक.
हे उत्साह
इथे पाहू शकता आपल्या तीनशे पायऱ्या कंप्लीट होत आहेत. याच्या पुढे जाताना आपल्याला सगळ्या खर पायऱ्या दिसत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला स्टॅमिना लागणार आहे. पाच मिनिटं ब्रेक घेतो.
पायऱ्या चढता चढता हे श्वान आम्हाला दिसलेले आहेत. आणि दुपारच्या वातावरणात एक शांत झोप घेताना
श्वान म्हणजे आमच्या दादांचे मित्र व आमचे खंडोबा. आम्ही आता त्यांचंही दर्शन घेतलेलं आहे व इथून आम्ही वरती चढत आहेत. आमचे मित्र परिवार खूप थकलेले दिसतात, पण त्यांना आम्ही थोडं हसवून, थोडं बोलून, त्यांचं मनोरंजन करून त्यांना वरती चढायला प्रोत्साहन करत आहोत.
आता तसेच आमच्या
तुम्ही पण असंच आम्हाला यूट्यूबवरती प्रोत्साहन करा, आमच्या व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. व
मंदिराजवळ काही क्षणातच देवाचं दर्शन आम्हाला होणार आहे. आणि हे सर्व देवाचं दर्शन घेऊन उत्साहामध्ये खाली उतरत आहेत. आणि असं करू आम्ही सर्व देवाच्या मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहोत. जय मल्हार, जय मल्हार
हातान तलवार भारी ठाण मांडलाय जेजुरी गडावरी.
महादेव.
हातान तलवार भारी ठाण मांडलंय जेजुरी गडावरी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा मार्तंड मल्हारी.
साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी.
देव माझा मार्तंड मल्हारी, साऱ्या कुलाचा तो कैवारी ना देव माझा खंडोबा मल्हारी.
हे महिमा गाजे त्याचे नावाचा, तो आराध्य दैवत महाराष्ट्राचा.
अंगात येतो बलवागाचा, जेव्हा नाव घेतो खंडेरायाचा.
आणि देवाचं दर्शन झालेलं आहे. चला मंडळी, निघालो आम्ही आता घरी. देवाचं दर्शन घेऊन घराकडे आम्ही जात आहेत, आता घरी निघालो आहेत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
भाषण देतोस का?
तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
आणि लाईक सुद्धा करा. आणि मंडळी, तुमच्यासाठी एक सूचना आहे.
बाय.
आपण मंदिरावर आलो होतो, आजूबाजूला कचरा पडला होता, तर इथं दर्शनाला येता तुम्ही, कचरा कुंड्या दिलेल्या आहेत, तिथेच कचरा टाका. आजूबाजूला कोणीही कचरा टाकू नये, ही तुम्ही प्रत्येकाने काळजी घ्या. आणि खूप चांगला निसर्ग आहे इथे, एन्जॉय करा, देवाचं दर्शन घ्या आणि तुमच्या काय असतील आता व्यथा ते देवाकडे मांडू शकता. तर चला आता निघूयात आपण घरी, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. हर हर महादेव, जय मल्हार.